लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला खूपच खतरनाक असा ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळत आहे की व्यंकीचं आणि जान्हवीचं खूप एकमेकांवर प्रेम असतं. व्यंकीचा खूप जीव असतो छोट्या बहिणीवर म्हणजे जान्हवीवर, आणि त्याच्यामुळं व्यंकीने जान्हवीसाठी नाकातली चमकी आणलेली असते आणि हे सरप्राईज बघून जान्हवी प्रचंड खुश झालेली असते. लगेच जान्हवी ती चमकी घालते आणि व्यंकीला दाखवते. त्यानंतर दोघांचं खूप प्रेमाने गप्पा चाललेल्या असतात. हे सर्व जयंत लांबनं पाहत असतो. त्यानंतर जयंतसुद्धा जान्हवीपाशी येतो आणि म्हणतो की आज मी सुद्धा सुट्टी घेतलेली आहे आणि आज आपण तिघेजण मिळून खूप गप्पा मारू. त्यानंतर जयंत आता ठरवतो की जान्हवी आणि व्यंकीच्या नेमक्या काय गप्पा सुरू असतात. जान्हवी व्यंकीला माझ्याबद्दल तर काही सांगत नसेल ना, या संशयामुळं जयंत सुट्टी घेतो आणि त्या दोघांच्या गप्पा ऐकण्यास सुरुवात करतो. त्यानंतर जान्हवी खूप कौतुकाने जयंतला नाकातली चमकी दाखवत असते. जयंत म्हणतो की चमकी छान दिसत नाही आहे, तू काढून फेकून दे. त्यानंतर जान्हवी म्हणते की माझ्या व्यंकीदादानी खूप प्रेमाने आणलेली आहे आणि त्याच्या आनंदासाठी मी काहीही करू शकते. हे ऐकल्यावर जयंतला खूप राग येतो आणि जयंत असं ठरवतो की ह्या व्यंकीचं खूप प्रेम उतू चाललेलं आहे जान्हवीच्याबद्दल, त्याच्यामुळं आता इनफ is enough, व्यंकीचं हे अतिप्रेम जान्हवीबद्दलचं मी पाहू शकत नाही आहे. जयंत आता व्यंकीच्या मागे मागे जातो, व्यंकीचा शोध घेतो. व्यंकी बाहेर परसबागेमध्ये विहिरीच्या जवळ कचरा साफ करत असतो. जयंत अगदी चोर पावलाने त्याच्या मागे मागे जात आहे आणि तो आता व्यंकीला विहिरीमध्ये ढकलून देणार आहे. त्यानंतर व्यंकीचा जीव आता जयंतमुळे प्रचंड धोक्यात आलेला आहे. त्यानंतर कोण आता व्यंकीला वाचवेल हे येणाऱ्या भागामध्येच आपल्याला पाहायला मिळणार आहे. का जयंतला असं करण्यापासून घरातलं कोणीतरी त्याचं हे दुष्कृत्य पाहणार आहे, हे येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे.